Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली मंत्री जयाभाऊ गोरे व कुटुंबाची भेट. राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, युवा नेते अंकुशभाऊ शेखरभाऊ गोरे यांचे वडील स्वर्गीय भगवानराव गोरे यांचं मागील आठवड्यात दुःखद निधन झालं. या अनुषंगाने सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे व पदाधिकाऱ्यांनी बोराटवाडी, तालुका माण येथील मंत्री जयकुमार गोरेंच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी संघटनेचे प्रदेश कोषाध्यक्ष आनंदराव जाधव, पश्चिम महाराष्ट्र सचिव संजय शेलार, कोर कमिटी अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, कोर कमिटी उपाध्यक्ष JD. Temgire Satara, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख NTD उर्फ नंदकुमार तुळशीराम डोईफोडे, जिल्हा महिला अध्यक्ष मेघाताई नलवडे, सातारा जिल्हा परिषद सभापती वनिताताई गोरे, सातारा जिल्हा सचिव शत्रुघ्न धनवडे, कोरेगाव तालुका उपाध्यक्ष गोविंद कदम, खटाव तालुका अध्यक्ष लालासाहेब माने, सातारा तालुका अध्यक्ष मेघा माने, सातारा तालुका सचिव हनुमंत देवरे, सातारा तालुका उपाध्यक्ष राहुल डांगे, पत्रकार उत्तम बोडखे आदींची उपस्थिती होती. परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळी कैलासवासी भगवानदादा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.